हा मित्रांनो काढला ना, मोठी आहे मोठी आहे मोठी आहे. राणी साव सावकाश घे, वर घे वर घे. हा मित्रांनो मित्रांनो कसली काढला ना बघा हिने. मित्रांनो ना एवढे आमका गुंजावले भेटले बॉटलेर सगळे, फक्त एकच मोठी आहे ही. बाकी तर नमस्कार मित्रांनो, तर आज ना आम्ही बॉटलेरी लाव माशांगाव आणि आता वाजले अडीचत. तर मिनी राजा दाव. तर आता ना तर किती दिवस ना माशांक नाही लिहिले बॉटलेर, म्हणून आज इला आकडे. आणि पाऊस पण लागता बारीक बारीक, आणि आज काय दिवसभर पाऊस काय गेलोच नाही हा. रात्रभर लागा होतो तर अजून पावत हा. चला तर मग तुमका दाखवते डायरेक्ट, आधी बॉटल दाखवते कशी असते ती आणि काय ते का वापरता आम्ही त्या माशासाठी त्या दाखवते तुमका. मित्रांनो ना हे बघा ते बॉटल तुमका दाखवते. आणि ना आम्ही ना गव्हाचा पीठ आणला. हे बघा बॉटल दहावाली थंडाची भेटता ती. आणि राजवादन टाकला ना कडे काय बघता भेटता काय. आणि या गव्हाचा पीठ हा बघा, गव्हाचा पीठ आणि ही बॉटल तुमका थांबा दाखवते सोडवून. ही बघा अशी ना सागऱ्यासारखी करायची आणि ही अशी ना ही ही जरा मोठी बांधायची. आणि अकडे आपली गरजेची साव आणि भुतूत ना धोंडो टाकायचो भुतूत. चला तर मग आम्ही पण टाकूया आता, बघूया काय गावस्ता काय. तर मित्रांनो ना माका एक लागली हा आणि राजातक दोन लागली. एवढे होता काय नव्हता. हे बघा बारके आहेत, एका दोन लागले आणि माका एक हा. हे बघा हे बघा बारकी साईजची आहे. आता मस्त लागले होते मगापासून काय नव्हतं आमका आणि आताच झाले चालू. दोन पुन्हाच लागले गुंजवले पाठोपाठ. कॅमेरा बंद होतो, पाऊस ना पाऊस लागता ना म्हणून. मी चार काढले आणि राजवादन दोन, म्हणजे पाठोपाठ लागले तीन. अकडे टाकला ह्यो स्पॉट चांगलो हा.
राजू आता बघता आणि पाऊस बारीक बारीक लागता, काय जाऊचा काय म्हणत नाही हा. आणि हे बघा आपले गुंजवले कसे खळखळतात, चारच चार काय नाही. हे बघा मित्रांनो लागली आणि पाणी चाली टाकता टाकता लागली लाईव्ह बघा. आणि पाणी पण बघा मित्रांनो चिखलासून पाणी एकदम काळा काळा. वर फेक. हे बघा मित्रांनो लाईव्ह टाकल्या टाकल्या. तर मित्रांनो आकडे मासे हत पण कसा होता हे बघा, इकडे मासे हत बरेच, पण विषय का आता येता येता येत नाही बॉटलेत. ते चला मित्रांनो मी पण आता बघतोय ट्राय करतोय. मित्रांनो ना जाम पाय घसरगुंडी आहे नय पडव आता. काय दिलं मित्रांनो आई चिरेत ना म्हणून आई पडव आता. बघा मित्रांनो लाईव्ह काढला लाईव्ह मित्रांनो. हे बघा मित्रांनो अरे काढून अरे जायच पिशवी लागली मित्रांनो. चार काढला आणि चार आणि मी चार आहे ना रे. चला मित्रांनो आपण पण ट्राय करूया. हे बघ मित्रांनो अरे मेला गेली मित्रांनो ना, इलेली आणि हई येऊन गेली.
मेलच ती.
नशीब बघा काय आहे ते. एवढा एवढा मित्रांनो पाणी घ्यायचं आणि हे बघा मित्रांनो, अजून एक त्याका लागली. हा, किती वेळान लागली हा, ही बघा, हे बघा मित्रांनो, किती वेळान लागली आताशी. संध्यान फोन केला तेव्हा बंद झाली.
खूप बडबडतो.
आईच्या गाव.
जायचं तर अंड्याच्या करून.
मित्रांनो ना, आता एकदम जोरात पडलंय, आपटलंय पण पाठी आणि हा हातात पण जरासा लागला.
हम्म. असते तर मग आता काय नाही बाबा.
मित्रांनो ना, ही दुसरी पुन्हाच, म्हणजे ही चांगली अशी अडकली हा, धोंडो लागलो बाजू काय हो बघा, अशी पडू शकत पण नाही. बघा, ही बघा मित्रांनो, चांगली साईज हा.
नाही काय मिळालं ना जगता मोठा होता. हम्म. हम्म.
ही बघा मित्रांनो, ही बघा मित्रांनो, अर्ध्या तासान लागली, अर्ध्या तासान.
मित्रांनो एका नाही गुंजवली चावरत घालवला नसती. मित्रांनो ना आता थांबवला म्हणजे पीठ बीठ सगळा संपला आणि ह्यो आता जरासा पीठ आता राजू आता वापरता. लास्ट बघता ट्राय करून काय भेटता काय आणि जाऊया आता घरी. माशांक चालली होत आता, म्हणजे पेरो सोडूक चालली होत. तिघ जण आणि एवढं वाऱ्याचो लट ना काय तुमका सांगू. व्हडी बघा काय होता ती, एवढं वारो ना तरी पण चालली आहेत ते. हय तुमका सांगते दोनदा पडलंय, हय दोनदा. हे चप्पल बेकारच फिपलो. राजूभाई लाचची तरी काढ. झाला पीठ संपला पाणी.
हा पाणी
हा हा मित्रांनो काढला ना, मोठी आहे मोठी आहे मोठी आहे. राणी साव सावकाश घे वर घे वर घे. हा मित्रांनो मित्रांनो कसली काढला ना बघा हिने.
अरे नाही जाणार आता काय.
मगाशी पण एवढी लागली होती आणि आता बघा मगाशी माझ्याकडनं गेली होती आणि एका लागली. खतरनाक मित्रांनो, अशी बाटली असून पण जाणार नाही. ही बघा एकदम अडकली, फिटिंग काम झालेला त्याचा. ही बघा मित्रांनो बाटल्यापेक्षा मोठी हा, खतरनाक साईज. मगाशी मित्रांनो ना एवढीच गेली होती, खतरनाक एवढी. असे असे भेटले ना मित्रांनो नादच खुळो.
बोल दे. जायचं राहण्याच्या.
ही तुका जा जाऊ देत मित्रांनो. हात बघा केवढा खतरनाक. मित्रांनो मगाशी एवढीच माका लागली होती, दोन लागले होते, दोघवे सुटून गेले होते आणि आता हेका मस्त लागली. कसली साईज आहे बघा मित्रांनो. असे भेटो कवे तर मजा येता. धर पुशी दे मित्रांनो. बघा लाची पीठ पण नव्हता जास्त आहे ना रे.
नाही होता पीठ.
गाठ बांध. तुमका मित्रांनो सगळे ना जेवढे दोघांचे दोघांचे मासे धरले ना तुमका सगळे दाखवतोय नंतर का. अजून एकदा म्हणता ट्राय करतोय म्हणता. त्या पिशवीत ना मोठ्या पीठ संपला होता, त्याच्या पिठाचा सगळं गाळ रावलेलो ना त्याच्यात पाणी टाकून सगळं घेतला.
सगळ्यात टाक वतून. बस सगळं टाकून दे पिशवी. अकडे वर दे फेकून. मित्रांनो, लास्ट बॉटल, लास्ट फेरी, बघूया काय भेटता काय. परफेक्ट गेली या. मित्रांनो, झाला कायच नाही लास्टच्या फेरीत पण. चला आता डायरेक्ट जाऊया तर घरी, तुमका मासे दाखवते किती भेटले ते. मित्रांनो ना, एवढे आमका गुंजावले भेटले बॉटलेर सगळे, फक्त एकच मोठी आहे ही, बाकी सगळी लहान साईज आहे. हे बघा. तर मित्रांनो, आता चालला डायरेक्ट घरी आव आणि साडेपाच वाजले आणि पीठ पण संपला होता, नाही तर थांबला असता सहा वाजेसर तरी. आणि ह्याच्यासून येत आहो का पिशवे नाही येत म्हणून छत्रेसून येत आहो. आणि दोघांका तरी इले वाटणे केले, तोंडकाचा झाला दोघांचा आमचा. तर चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.